श्री स्वामी समर्थ. ऐका ना, वांग्याचे भरीत तर भरपूर खाल्ले असतील, भरपूर ट्रिक आहेत वांग्याच्या भरिताच्या आणि भरपूर हे असतील यूट्यूबवर हे पण. पण अशा वांग्याची भरीत नसेल खाल्लं तुम्ही आणि ट्राय पण नसेल केलं तर असं ट्राय करून बघा, नक्की आवडेल. खूप भारी लागतं, खूप छान लागतं आहे आणि पटकन होतं. आणि आपले गावरान वांगे असल्यामुळं ना काही हे पण नाही लागत, लवकर भाजतं. चला तर मग अगोदर आपण रेसिपी बघूया. आता मी काय केलं, एक माझ्याकडं बट्ट्या भाजायची एक चाळणी होती, ती ही घेतली मी जाळी. त्याला व्यवस्थित सगळीकडून तेल लावलं आहे, कारण की तेल लावलं ना मग काय होतं, चिटकत नाही काही पण वस्तू, त्यामुळं मी सगळीकडं तेल लावून घेतलं. आता एक टोमॅटो घेतलं आहे, त्या टमाटरला पण तेल लावलं आहे. आता हे छोटे छोटे गावरान वांगे घेतलेत, एकदम काटाळ गावरान वांगे येतं हे बघा. आता त्यांना पण तेल लावलं आहे सगळ्या, त्याचं सगळं वरचं काढून घेतलं, सगळे एकदम सगळीकडं तेल लावून घेतलं. आता गॅस चालू केला आहे आणि ही जाळी ना गॅसवर ठेवली. आता आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची, आता व्यवस्थित भाजून घ्यायची. लवकर भाजतात, 5 मिनटात भाजून जातात, काही वेळ नाही लागत त्याला भाजायला. हे बघा भाजलेत, अर्धे तर भाजलेत, आता एकच मिनटं, 1 ते 2 मिनटात असे झालेत. आता 3 मिनटात एवढे भाजलेत. हे बघा आता खालीवर करून घ्यायचे सगळं, जे अंग भाजलं आहे का ते वरती करायचं आणि जे राहिलं आहे का ते खाली करून घ्यायचं. असं करून ना सगळीकडून आपण पापड भाजल्यासारखं भाजून घ्यायचं. हे बघा टोमॅटो पण तसंच करायचं, जिकडून भाजलं का तिकडून भाजून घ्यायचं. आता चला आपण त्याच्यात टाकायसाठी ना एकीकडे काय करू, कांदा चिरून घेऊ. एक मोठा कांदा घेतला आहे मी, त्याचे साल काढून घेतले सगळे, व्यवस्थित हे करून घ्यायचं. आणि आता जेवढा बारीक होईल का तेवढा शक्यतो जास्त बारीक करायचं, कारण की जास्त बारीक असलं ना तर असं मस्त असं लागतं, कारण की आपण कच्चाच कांदा टाकणार हो ना, मधात असा मस्त कुरकुरीत लागतो. जास्त मोठा असला की ते दाढीमध्ये दातामध्ये बसतो, त्यामुळे जितका बारीक होईल का तितका बारीक कापून घ्यायचा, एकदम बारीक कापला. आता हिरवी कोथिंबीर पण कापून घेतली, बारीक कापून घ्यायची ती पण, एकदम बारीक कापलं ना दोन्ही पण, तर मग ते असं मिक्स होतं छान लवकर. हे बघा मी कोथिंबीर खूप बारीक कापली. आता ही वांगी आहेत का, ही वांगी ना पटकन होतात, लवकर हे होतात आणि कुठंही भेटतात. आता मोठी वांगी आमच्या गावाकडं नाही भेटत, आमच्या इकडं नाही भेटत आहे मोठी मोठी, हे असेच भेटतात, म्हणून आम्ही नेहमी असंच करतो. खूप भारी लागतं, एकदा तरी ट्राय करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आपली गावाकडली चव तर गावाकडलीच असती ना, किती केलं तर. आता चुलीवर भाजतात हे आता, पण आपल्याकडे इथं चूल कसली आली, त्यामुळं ना आता गॅसच्या याच्यावरच भाजले. चुलीवर अजून भारी लागतं, पटकन आरावर भाजले की पटकन 5 मिनटातच भाजतं. हे बघा आता मस्त भाजून घेतले सगळे व्यवस्थित.
हे बघा, आता ना टोमॅटो लवकर भाजतं ना, लवकर हे होतं. आणि ते आता उन्हाळा असल्यामुळं लवकर जास्त पिकलेलं टमाटं असतं तर लवकर गल होतं ते. त्यामुळं मी टमाटं वेगळं काढून घेतलं लगेच 2-4 मिनटात. आणि आता हे हे केले. आता हे बघा, हे पण भाजलेत. आता हे काढून घ्यायचे, हे सगळे व्यवस्थित काढून घ्यायचे. बघा आता किती छान भाजलेत, एकदम पूर्णावणी शिजलेत ते आतून पण. तेल लावल्यामुळं काही जळाले नाही ते, वरचंच फक्त काळं पडलं आहे, आतमध्ये व्यवस्थित भाजलेत. आणि पटकन साल निघते त्याची पण. आता खूप गरम असल्यामुळं ना, खूप गरम आहे, त्यामुळं जरा व्यवस्थित काढता येणार नाही. हे असं करून ना सगळी साल काढून घ्यायची वरची, ते काळापणा बघा काढून घेतली. आता टोमॅटोला पण तर सगळी साल काढून घ्यायची त्याची. हे बघा, सगळं टोमॅटोला थोडंसंच राहिलं होतं, ते पण मी काढून घेतलं. आता टोमॅटोचे 2 भाग केले आणि त्यातलं जे पाणी आहे का ते सगळं काढून टाकलं, सगळं असं निचळून वेगळं काढून ठेवलं टाकलं ते, कारण की ते पाण्याने ना जास्त मग ते सुक्कं होणार नाही, असं वल्ल वल्ल होईन आणि जास्तच आंबट लागेल, त्यामुळं मी ते काढून घेतलं. आता इकडं टोमॅटोला पण चिरून घेतलं, एकदम गल झाल्यामुळं ते पटकन कापल्या गेलं. आता जे वांग्याचे सालटे काढले होते का आपण, ते काय प्लेटीत टाकून घ्या आणि त्याला आता सगळं हे करून घ्या. आता ते टोमॅटो होते का ते पण आपण त्याच्यात टाकून घ्यायचं. ते कांदा आहे का तो अर्धा कांदा पण त्यासोबत टाकून घ्यायचा आता. आणि ते कोथिंबीर ती पण टाका, थोडीशी टाका, वरून टाकायला पण ठेवा. हे बघा सगळं टाकून घेतलं आहे सगळं. आता एका चमच्याने मिक्स करा, हाताने केलं तरी चालतं आहे, हाताने जास्त मिक्स होतं, पण आता बोटं भरतील आणि व्हिडिओमध्ये चांगलं नाही दिसणार म्हणून मी ते सगळं चमच्यानेच मिक्स करून घेतलं. मी असं एरवी हातानेच मिक्स करते त्याला. बघा सगळीकडून आता एकदम एक जीव होईपर्यंत ना सगळं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्या. हे बघा आता मी मस्त हे करून घेतलं आहे. आता त्याच्यात लाल तिखट टाका, आता जितकं लागत असेल तितकं टाका आणि चवीनुसार मीठ टाका. आता मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे, अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता डबल त्याला सगळीकडून मिक्स करून घेतलं. एकदम सोपं आहे, एकदम मस्त होतं आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. आता चला फोडणी घालायची आता त्याला. त्यासाठी मी लसण, भरपूर लसण घेतला आहे. आता त्याला ठेचून घेतला आहे थोडासा आबडधोबड, एवढा काही बारीक नाही करायचा, उगं थोडासा हे करून घ्यायचा आणि ते काढून घ्या. आता हे बघा, आता मी ते काढून घेतलं आहे आबडधोबड हे करून मस्त. आता एकीकडे फोडणीसाठी ना छोटीशी असं ते फोडणीचं असतं का कढाईसारखं, ते मी घेतलं आहे. त्यात नाही का ना 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे.
त्यामध्ये जिरं टाकले थोडेसे. नसेल आवडत जिरे तरी नाही टाकले तरी चालतं. लसण टाका आणि आता याला ना गुलाबी होईपर्यंत हे होऊन द्या, परतू द्या, तेलात तळू द्या याला. खूप भारी लागतो हा ठेस हे वांग्याचं भरीत. हे बघा आता थोडा थोडा हे झाला आहे. आता बघा मस्त गुलाबी झाला आहे. आता गॅस बंद करून घ्या. आता त्याच्यामध्ये ना हे मिक्स करा. आपण जे भरीत केलं होतं का त्यात हे सगळं टाकून घ्या. सगळे थोडं थोडं टाकून अगोदर आदर टाकून थोडंसं मिक्स करून घ्या. हे बघा सगळं मिक्स केलं आहे. सगळं एक एक सगळं ती फोडणी सगळीकडं पसरली पाहिजे असं करून चमच्यानी सगळं मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता मस्त झालं आहे, छान कलर पण छान दिसतोय आणि लागतं खूप छान. आता वरून कोथिंबीर टाकून घ्या, जास्त नाही टाकली तरी चालतं. हे बघा मस्त बघा किती छान दिसतंय. मी अजून वरून थोडीशी कोथिंबीर घातली, मला कोथिंबीर खूप आवडते. हे बघा लई छान लागतं, नक्की ट्राय करून बघा आणि हो सबस्क्राईब करा ना.